जय श्री गजानन मित्रांनो. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, आपण शेगावला आलो होतो. नसन पाहिला तर पहिले तो ब्लॉग पाहून घ्या. आज सकाळी आपण 4 वाजता निघालो मंदिरात दर्शन करायला जायसाठी, कारण की नवीन वर्षाची गर्दी तर एवढी आहे काही विचारूच नका. हे पाहू शकता तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे आज मंदिरात. आपण गेलो भाऊ मग दर्शन करायसाठी लाईनीत लागायसाठी चालतच चालत होतो. 2 किलोमीटर दूर जावं लागलं तेव्हा कुठं आपण लाईनीत लागलो. हे पाहू शकता तुम्ही लोक. आता आपण चाललो दर्शन करायसाठी. इथून आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तास लागणार आहे म्हणते, असं आम्ही विचारलं तिथच्या वारकऱ्यांना.
हॅलो गाईस, यांचे डोळे बघा गाईस, झोंबी आलाय, बाळ झोंबी आलाय.
आम्ही खूप जास्त थकलेलो होतो. कंटिन्यू 3 तास उभं राहून आपण फायनली इथे चाय वगैरे भेटत होता, इथे आलो. आपण पहिले चहा वगैरे पिऊन घेतला, कारण की एनर्जी ड्रिंक पिल्याशिवाय तर आपण तर काही याच्यासमोर जाऊ शकलो नव्हतो. इथून आणखी आपल्याला चहा पिऊन डबल परत रांगेत लागून जावं लागणार आहे. बघू शकता तुम्ही, पब्लिक खूपच जास्त आहे. आज नवीन वर्षानिमित्त एवढी पब्लिक आलेली आहे शेगावमध्ये की काही विचारू नका. भक्त निवास पूर्ण बुक झालेले होते काल संध्याकाळी. आपण आता आलो मंदिराकडे. आता नंतर दर्शन वगैरे करून घेतलं, नंतर निघालो जेवण करायसाठी. भूक खूप लागली होती. एवढ्याने बरं झालं की आपल्याला लवकर जेवण भेटलं. मग आपण निघालो विसावामध्ये जायसाठी, कारण की आपल्याला खूप जास्त झोप लागत होती. आपण काल रात्रभरापासून झोपलेलोच नव्हतो. आपण झोपलो वगैरे, विसावामध्ये आला. पाहू शकता तुम्ही, असा खतरनाक व्ह्यू होता. नंतर 5 वाजता आपण निघालो मंदिरात जायसाठी. आपल्याला मंदिरात जायचं होतं आणि प्रसाद वगैरे पण घ्यायचा होता घरी न्यायसाठी. इथे पण खूप जास्त गर्दी होती, अशी लाईन लावायची होती. इथे डायरेक्ट बस लागणार होती. तर मग आपण काय खाली वेळात काय करायचं, फोटो काढून घेतला. नंतर आलो आपण मंदिरात. बघू शकता तुम्ही मंदिराकडे किती गर्दी आहे. आपण शॉपिंग वगैरे करून घेतली. तेवढ्या तिथे तर भांडणंही चालू झाली होती. भांडणं गिंडणं पाहून घेतले. मग निघालो आपण कृष्णाजीच्या मळ्यात जायसाठी. हे खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. शेगावमध्ये आले तर तुम्ही एकदा नक्कीच बघा. दर्शन वगैरे इथे पण करून घेतले आणि थोडासा रेस्ट घेतला. खूप छानसा असा व्ह्यू आहे, नॅचरल व्ह्यू आहे. हे बघू शकता तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये. तेवढ्याच वेळात आपल्या नशिबात आरती होती तर आरती पण लागली. आरती करून घेतली मस्त छानपैकी आणि लागलो महाप्रसाद घेण्यासाठी लाईनमध्ये. बघू शकता तुम्ही, अनिकेत पण आहे आपल्यासोबत, पियुष पण आहे आणि काही मुलं आपल्या समोर लागलेले आहे.
सगळी मंडळी आलेली आहे आता. आशिष दादा कुठे गेला? समोर गेला वाटते. जय गजानन. गजानन महाराज की जय.
आपण महाप्रसादाचा लाभ घेतला आणि निघालो.
मित्रांनो, आपण जेवण वगैरे केलो. आता आपण चाललो विसावाकडे. आता तिथे जाणार आपल्या रूमवर, रात्रभर मुक्काम करणार आणि सकाळच्याच ट्रेननी आपण आपल्या अमरावतीला जाण्यासाठी निघणार. ओके.
मला माझ्या बहिणीला बड्डेला गिफ्ट द्यायचं होतं. काय द्यायचं तर हे घेतलं. याला काय म्हणते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा ना आपल्या ग्रुपमधलं लहान लेकरू, हेच बसलं वाजवले.
नंतर आपण मसाला दूध पेलो. हा भाऊ पा मसाला दूध बनवतो, ये बात एकच नंबर बनवलं त्यानं. मग निघालो आपण परत विसावर जायसाठी.
मित्रांनो, आपण निघालो आता विसावाकडे जाण्यासाठी.
विसावाला निघालो पटकन. हे पहा आपली मंडळी ग्रुपमधले पाहू शकता यांना तुम्ही. खूप जास्त थकलेलो होतो आज, कारण की दिवसभर दर्शनमध्ये लाईनीत लागलो, झोप पण नव्हती झालेली. विसावामध्ये पोचलो फायनली. संस्थांच्याच बस होत्या, आपल्याला एक रुपया पण पैसे लागत नव्हते. निघालो मग आता आपल्या रूमवर जायसाठी. हे बघू शकता तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये, समोर पण आहे आपले मंडळी. अंकुश दादा पा, अंकुश दादाला शोभते का हे आता ह्या वयात असे कामं करणं? हा माझ्या बहिणीसाठी घेतलं मी ते, आणि तो वाजवत बसला रात्रभर, सोडलं नाही भाऊ.
अंकुशदा, हे बा लहान लेकरू आपल्या ह्याच्यातलं.
तुम्हाला सांगतो मी, रात्रभर वाजवत होता तो. आलो ना आपल्या भक्तनिवासमध्ये, 2B building होती आपली. हे पाहू शकता, हा आपला मामा, मामा राहिला होता आता वाजवायचा. मजा येत होती पण. प्रतीक दादा बा, मग मीच काय म्हटलं, मस्त दिसत होतं पण हे काय आहे तर.
मित्रांनो, आता आम्ही जेवण करायसाठी चाललो. पाहू शकता तुम्ही विसावामध्ये
मग आलो आपण जेवण करायसाठी.
मित्र.
जेवण वगैरे तर एवढं मस्त होतं काही विचारूच नका. इथे भक्तनिवासमध्ये पण जेवणाची सोय आहे. तुम्ही जर कधी आले तर जेवण केल्याशिवाय जाऊ नका.
दे नाही ना पोरगी तुले, थांब ना.
जय गजानन. मजदूर का हात आहे, इकडे घे. मजदूर का हात आहे, मजदूर का. मालक मग. अबे
अबे मालक मन,
ते जमत नाही इथं. अबे मजदूर.
मालक.
तर आपल्याला जायचं होतं अमरावतीला. सकाळची ट्रेन होती आपली, 6 वाजता निघालो आपण.
तर मित्रांनो, आता चाललो आपण रेल्वे स्टेशनवर सकाळी सकाळी.
मी आहे ना भाऊ त्याच्यात.
पाहू आता बाहेर चहा वगैरे भेटेल तर चहा पिऊ, नाही तर असंच जाऊ. 7 वाजता ट्रेन आहे आपली. ओके,
निघालो ना मग आपण सगळेजण बसमध्ये जायसाठी. इथूनच बस लागणार होती तर काही विषयच नव्हता. पण इथे काय माहिती आता बसमध्ये गर्दी आहे का, तर हे पाहू शकता तुम्ही, खूप छानसा व्ह्यू आहे. इथे तर खूपच जास्त गर्दी होती मला.
मित्रांनो, आता आपण लाईन मध्ये लागलो आहे. पाहू शकता तुम्ही, खूप मोठी लाईन आहे. या बसमध्ये आपण बसू नाही शकत, पण चला आता तरी पण.
झोप येत आहे तरी पण रेल्वे स्टेशनला जायचं आहे सकाळी सकाळी, म्हणून उठलो. चलो बाय.
तर आपल्याला तर काही बसमध्ये जागा भेटली नाही मित्रांनो, कारण की आपण 14 जण होतो आणि बसमध्ये एवढी जागा पण नव्हती. तर आपल्याला तर काही आपली ट्रेन भेटणार नाही. मग दुसरी बस आली, बसलो. तेवढ्यातच आपले 100K view complete होणार होते शेवगावच्या रीलवर. तुम्ही बघू शकता लाईव्ह 100K view complete झालेले आहे. नंतर उतरलो आपण बसमधून रेल्वे स्टेशनवर. आशिष दादा.
फरार. फायनली आपण रेल्वे स्टेशनवर आलो आहे. तेव्हा आपल्या मागं पोरं. आपला एक व्हिडिओ 100Kवर गेला आहे इंस्टाग्रामवर. आपली आयडी आहे MRSoham23 नावाची. आताच गेला जस्ट व्हिडिओ, तुम्ही बघू शकता जाऊन.
लाईक करा, सबस्क्राईब
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा आणि मला सपोर्ट करा, बस एवढंच करा. तर मित्रांनो, आता आलो आपण नाश्ता करायसाठी. हे आपले फॅन फॉलोअर सगळेजण फॅन फॉलोअर्स आहे आपले, पाहून घ्या. याच्यासोबत एक सेल्फी घेऊन घेतो, ऑटोग्राफ वगैरे देऊन देतो यांना. पेन वगैरे आणला यांनी सोबत. फेमस शेगाव कचोरी. आम्ही लागलो मित्रांनो तिकीट काढायसाठी लाईनमध्ये. यांनी घेतले घेऊन तिकीट काढून घेतो आता. लाईन आहे, थोडीफार गर्दी आहे, लाईन आहोत.
तर मित्रांनो, आपण आलो शेगावच्या रेल्वे स्टेशनवर. तुम्ही बघू शकता, प्रतीक दादाची बॅग पण आहे आपल्याकडे. आपण एवढ्या घाईघाईत आलो, आपल्याला वाटलं आपली ट्रेन जाणार, पण आपल्या ट्रेनला यायला वेळ होते. अंकुश दादा आणि आशिष दादा तर असा गेला जशी काय आपली ट्रेन प्लॅटफॉर्मवर लागलीच आहे. आवाज दिला तरी पण हे काही थांबत नव्हते गाईच. मग काय, आपण गेलो, नाहीतरी आपल्याला बसणंच होतं. तर मित्रांनो, आपली ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये खूप गर्दी असल्याच्याने मी शूट नाही करू शकतो.
तिकडे दिसते का आपले माणसं?
माझा एक्सपिरियन्स नाही मला.
आपले मित्र पाहू शकता तुम्ही तिकडे. अबे, येणं चरणे चालू केलं. मित्रांनो, आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आता वेळ आहे आपल्याला. किती तास लागणार रे? 2 तास. 2 तास लागणार आपल्याला बडनेराला जायसाठी. तर भेटूया आता बडनेराला गेल्यावर.
आपल्याला ट्रेनमध्ये या दादांना फॉलो पण केलं होतं. हा दादा ते ब्लॉग बनवत असतो. आम्ही म्हटलं हो म्हटलं, मस्त गाणे वाजत होते.
आपण चाललो आता बडनेरा जंक्शनवर. हे चालले गावाला.
बाय बाय प्रतीक भाऊ.
आपली साथ इथपर्यंतच होती. आता तुम्ही तुमच्या गावाला, आम्ही आमच्या गावाला.
ओके, भेटूया मग. बाय करून द्या. Bye bye.
झाली. होय, थोडे चाललो.
अरे थोडे गाईज, आपण आलोय बडनेरा स्टेशनवर. आपला नंददीप दा, ये अंकुश भाई.
चलो, मी काय म्हणतो?
खूप जास्त गर्दी आहे आज.
हो,
बाय बाय. पाहू शकता, बडनेरा जंक्शन खूप मोठं जंक्शन आहे. हे आपली गँग.
झाली.
झाली आपली लाईन इथे चालू आपलं.
सुबह उठो बाल काटो, शाम जाओ बाल काटो,
चला. चला आता.
झालं झालं आता.
तर मित्रांनो, आपण निघालो आपल्या रूमवर जायसाठी. डायरेक्ट राजापेठवरून आपण बंदेराला उतरलो होतो.
तर मित्रांनो, आता आपण चाललो रूमवर. हो, हमने केड़ा लिया हमने, ये देखो केड़ा बनाना.
केळं लिए हमने.
अब जा रहे रूम पर.
तर मित्रांनो, आपण येता येता पहिले जेवण करून घेतलं, कारण की नंतर आपल्याला जेवायला भेटलं नसतं. आपल्याला 11:30 वाजले होते. आज होती आपल्या मेसवर काजूची भाजी आणि न्यू इयरला, नवीन वर्षाला काकून गुलाबजामुन पण केले होते.
काकून आपल्याला कालची पार्टीचे गुलाबजामुन दिले न्यू इयर निमित्त.
काकून गुलाबजामुन पण मागत. पाहू शकता तुम्ही, आपण जेवण वगैरे करून घेतलं मस्तपैकी आणि निघालो रूमवर जायसाठी.
मित्रांनो, आपले झाले भांडणं आता पियुष सोबत. उडूनच टाकतो आले आज संध्याकाळपर्यंत. थांबा तुम्ही. ना ना, आता काय, आता जाऊ द्या, आता जाऊ दे, झालं ते झालं. आता आपण आलो रूमवर. हे होय आपली रूम. याले सांगून द्या दूर राय म्हणा आपल्याला, नाही तर गायब करून टाकीन तर ठिकाणातून. आपण आलो आपल्या रूमवर. तर मित्रांनो, इथे स्विमिंग पूल झाला आहे, तुम्ही पोहू पण शकता याच्यात. पा किती पाणी साचलं, नालीतलं पाणी रिव्हर्स येत आहे. हे आपले रूम. स्विमिंग पूल आमच्यासाठी भरून ठेवला म्हणते सुमित दादानं अंग धुवासाठी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत, जय गजानन माऊली. ब्लॉग जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करून द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.